अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री दत्त देवस्थान ट्रस्ट, मोराळे पेठ, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. आज मला सांगताना खूप आनंद होत आहे की आपण जे जे आतुरतेने वाट बघतो तो दत्त जयंती सोहळा येत्या चार तारखेला पार पडणार आहे. तर त्या सोहळ्यासाठी सर्व भाविक भक्तांनी उपस्थिती दाखवावी. त्याचबरोबर आज इथं तन मन धन सेवा समर्पित करून परमेश्वराचा शुभ आशीर्वाद अधिक अमृतमय प्रसादाचा सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. कार्यक्रमाची रूपरेषा असणार आहे ती सकाळी सहा ते नऊ अभिषेक व आरती असणार आहे. परत सकाळी नऊ ते दुपारी बारापर्यंत भजन असणार आहे. दुपारी बारा ते बारा तीस वाजता नामस्मरण व श्री दत्तप्रभूंचे आगमन असणार आहे. आणि ते आगमन म्हणजे सर्वात मोठा आशीर्वाद आज आपल्या दत्त जयंतीला मिळणार आहे. त्यामुळं आपण जे वर्षभर भक्ती करतो त्या भक्तीचा सगळ्यात मोठा आशीर्वाद आपल्याला दत्त जयंतीला लाभणार आहे. त्यामुळं सर्व भाविक भक्तांनी उपस्थित दाखवून आपली सेवा सुद्धा त्यांच्या चरणाशी समर्पित करायची आहे. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे साडेबारा ते एक वाजूपर्यंत आपल्याला अनेक भक्तांचं मनोगत ऐकायला मिळणार आहे. त्याचबरोबर आज जे कोण भक्त असतील त्यांना जे अनुभव परमेश्वरांनी दिलेले आहेत, आज इथला भक्तिमार्ग जी मोराळचा करतात, ज्यांनी मोराळचा भक्तिमार्ग स्वीकारलेला आहे, त्यांना अनेक अनुभव महाराजांनी दिलेले आहेत. ते अनुभव आपण लोकांच्या पुढे मांडायचे आहेत, कारण ह्या अनुभवातनं अनेक लोकांना महाराजांची लीला कळून येतील, अधिक भक्ती म्हणजे काय हे सुद्धा महत्व समजून येईल. उद्या तीन तारखेला म्हणजे बुधवारी जे लांबून लोक जे भक्त येत असतात त्यांची सोय तासगावमध्ये परशुराम मंगल कार्यालय या ठिकाणी केलेली आहे. तरी भक्तांनी एक दिवसाची सोय असल्यामुळं संध्याकाळी त्या ठिकाणी जेवणाची सोय व राहण्याची सोय असल्यामुळं सर्व भक्तांनी त्या ठिकाणी यायचं आहे. आणि महत्वाची गोष्ट, ज्या स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसतील त्या नंबरला कॉन्टॅक्ट करायचा आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.